बऱ्याचदा मला माझ्या सिरियलमध्ये माझ्या कॅरेक्टरनुसार असं होतं की मला मला हवे तितके दागिने घालता येत नाही.
जे काही मला घालायला लावलंय त्यात ना तो यामिनीचा माज दिसून येतोय.
छान सजलोय आणि इतकं जर छान सजलोय तर ऑब्व्हियसली आमचा जो धमाका होणार आहे तो पण भारीच होणार आहे.
बयो वॉच आउट, कारण मी गौतमी आहे. ओल्या गवताला सुद्धा आग लावू शकते.
माझा मुलगा आहे ना राजवीर, तो मूर्ख आहे की त्यांनी तुझ्याशी लग्न केलं, पण मी तुझी लायकी तुला दाखवूनच ठेवणार.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम सोनी मराठी घेऊन येते जागर मंगळागौरचा. आणि आता माझ्यासोबत कोण आहेत तर या सोनी मराठीवरच्या खलनायिका आहेत. कशा आहात तुम्ही सगळे?
मस्त.
खरं तर खूप सुंदर दिसताय. तर तुम्ही प्रत्येकजण तुमच्या तुमच्या लुकबद्दल काय सांगाल?
खरं तर खूप आवडलंय. कल्याणीने खूप मेहनत घेतली आहे प्रत्येकाच्या लुकसाठी आणि छान वाटतंय. Thank you Kalyani, इतकं युनिक सगळं एक पारंपरिक शोधून आणण्यासाठी आमच्यासाठी आणि मी सिलेक्ट करण्यासाठी आम्ही छान दिसतोय.
युजली असं होतं की जेव्हा आम्ही वेस्टर्न लुक्स करतो तेव्हा आम्ही जे काही घालतो तर त्यापेक्षा खूप वेगळं आज आम्ही गेटअप केलेला आहे. आणि of course thank you to Kalyani ma'am की त्यांनी इतकं छान कस्टमाइज प्रत्येकासाठी वेगवेगळे दागिने किंवा साडीचा रंग. आणि बेस्ट म्हणजे मला काय वाटतं ना की प्रत्येक साडीचा रंग प्रत्येक कॅरेक्टरचं एक जे इमोशनल एक फ्रिक्वेन्सी आहे ती छान प्रकारे एक्सप्लेन करून टाकते. तसं आज मी खूप छान पर्पल कलरची साडी नेसली आहे. It is कारण मला सुद्धा कुठेतरी बयो जी माझी नायिका आहे तशी तिला एक टशन द्यायची आहे. ॲट the same time माझं कॅरेक्टर प्रचंड स्ट्रॉंग आहे आणि स्वावलंबी आहे, त्यामुळे purple represents lot of positive energy आणि अ कॉन्फिडंट अँड लक्झुरियस एनर्जी.
नमस्कार, मी ऐश्वर्या. आता ऐश्वर्या आणि प्रियंका दोघींनाही नटायला खूप जास्त आवडतं, कारण बऱ्याचदा मला माझ्या सिरियलमध्ये माझ्या कॅरेक्टरनुसार असं होतं की मला मला हवे तितके दागिने घालता येत नाही. So thank you so much Kalyani ताई आणि सोनी मराठी, मला इतकं छान नटायला मिळालंय, मला हवी तशी साडी, मला हवे तसे दागिने घालायला मिळाले आणि बाकी तर मजा येणारच आहे.
यामिनीला नेहमीच नटायला मिळतं, म्हणजे मला नको असलं तरी ते मला खूप नटवतात. पण तिने आज जो मला गेटअप दिला आहे, म्हणजे सोनी मराठीने आणि कल्याणीने हा जो घाट घातला आहे, म्हणजे जे काही मला घालायला लावलं आहे त्यात ना तो यामिनीचा माज दिसून येतोय. <clears throat> म्हणजे जरी मराठमोळं पोशाख असेल तरीही हे टेम्पल ज्वेलरी दिली आहे आणि ते रिचनेस आणि ते सगळं दिसून येतं आणि तो कलर इतका व्हायब्रंट आहे, मला आवडलं आहे, खूपच आवडलं.
मला गौतमीला तसे बऱ्यापैकी दागिने आणि सगळं नटवलेलं असतंच कायम, पण तरीसुद्धा मला एक खूप आवडलं, स्लीवलेस ब्लाऊज नाही दिलेला.
नाही तर माझ्या सगळ्या साड्यांवरती माझा लुकच स्लीवलेस ब्लाऊज आणि साडी असा असतो. पण ह्याच्यावरती हा जो काही पारंपरिक लुक केला आहे आणि त्याच्यावरती ते दागिने असे ठसठशीत उठून दिसणारे, ते खूप सुंदर दिसतात. मला खूप आवडला माझा लुक.
खरं तर तुम्ही सगळ्या खूप सुंदरच दिसताय आणि जर मी असं बोलली की आता मंगळागौर बोललं तर खेळ तर आलाच आणि तुम्ही आता ते खेळला आहात खेळ, तर किती मजा मस्ती आली, काही किस्से घडलेत का ते खेळ खेळताना?
अजून आमचं खेळण्याचा प्रकार झाला नाहीये, पण I am sure त्याच्यात पण खूप मजा येणार आहे. कारण फुगडी घालताना जे काही आपण फिरतो किंवा झिम्मा खेळताना, पिंगा खेळताना, गाठोडं
गाठोडं.
खेळताना होप सो कुणाला लागू नये.
लाटणं, हा समोरच्याला काही इगा इगा इजा इजा होऊ दे एवढंच फक्त.
लागू नये.
नाही आणि स्क्रिप्ट आले ना आमच्याकडे सकाळी, तर जे वाचलं ना त्यात ज्या पद्धतीने त्यांनी स्टोरी गुंफली आहे ना ती छान आहे.
हो.
तर त्याच्यामुळे असं वाटतं की म्हणजे खेळ खेळताना ते नाच करतानाही आम्हाला अशा पद्धतीने प्रत्येकाच्या कॅरेक्टरच्या हिशोबाने त्यांनी वाक्य दिली आहेत आणि त्या हिशोबाने त्यांनी गाणंही हां, गाणं सेट केलं आहे त्यांनी आणि ते आम्हाला ऐकवलं तेव्हाच वाटलं की म्हणजे यामिनी आणि मयुरीचा आहे, इरा, अदिती आणि बयोचा आहे, तसंच प्रत्येक कॅरेक्टरचा आहे म्हणजे तर मजा येणार
गाणं पण
पण त्यांना किती टशन देण्याची प्लॅनिंग केली आहे तुम्ही सगळ्यांनी मिळून?
आहे.
खूप केली आहे.
आम्ही इतके छान सजलोय
हो.
रोज करतो.
आज जे काही आम्ही छान सजलोय आणि इतकं जर छान सजलोय तर ऑब्व्हियसली आमचा जो धमाका होणार आहे तो पण भारीच होणार आहे आणि ते तुम्ही नक्की बघा.
पण आता तुम्हाला सगळ्यांना एकत्र भेटून कसं वाटतंय?
असं वाटतंय पहिल्यांदा भेटलोच नाहीये.
हा,
To be honest.
आम्ही रोज सेटवर एकमेकींना भेटतो की काय असं झालं.
आम्हाला कुणालाच असं म्हणजे असे ऑफस्क्रीन तर आहेच, पण आम्हाला सीन करताना सुद्धा असं काही जाणवलं नाही की आम्ही आज पहिल्यांदा भेटलोय.
हो हो.
आणि मग हा टचवूड
टचवूड म्हणजे आमचं ते बॉन्डिंग छान छान जमलंय, जुळून आलंय.
गिव्ह अँड टेक खूप छान झाले आमचे सगळ्यांचे.
खूप चांगलं. आत्ताही इंटरव्ह्यूज करताना आमचं गिव्ह अँड टेक खूप चांगलं झालंय. प्रत्येकीला स्पेस देऊन बरोबर सगळं चालू आहे, तर तेच तुम्हाला ऑनस्क्रीन पण बघायला मिळेल.
हो. पण मंगळागौर बोललं ना की आपण की असं होतं की आईकडनं आजीकडनं आपण खूप ऐकत आलेलो असतो, तर असे काही किस्से आहेत का किंवा तुम्ही मैत्रिणीची मंगळागौर कधी हे केली किंवा स्वतःची मंगळागौर, असे काही तुमच्याकडे किस्से आहेत?
Yes.
मला एक सांगायचं, मी मंगळागौर कधीच अशी समोर बघितले नव्हते. मी फक्त TV सिरियल्समध्ये किंवा कुठल्या तरी व्हिडिओजमध्ये बघितले होते. मला नव्हतं माहीत मंगळागौरी. मला काय काय गोष्टी जे की लाट्या बाई लाट्या हे खूप फनी वाटायचं, <laughs> पण आता करताना इतकी मजा येते. म्हणजे आम्ही जेव्हा प्रॅक्टिस, म्हणजे माझ्या मालिकेची जी नायिका आहे लक्ष्मी आणि मी, आम्ही प्रॅक्टिस जेव्हा करत होतो आणि आम्हाला ज्या दाखवणाऱ्या कोरिओग्राफर्स होत्या त्या करायच्या आधी आम्ही तयार होतो की हा आता आपल्याला हे करून बघायचं, कारण हे फक्त आम्ही बघितलं होतं आणि आपल्याला आता करायचंय. म्हणजे सगळं ते सुप सुप सुपली हे ते कसं करायचं किंवा हा कोंबडा, ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या होत्या आणि ते आता करताना मज्जा म्हणजे फार
कोंबडा. प्रियांकाच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट दिसते का?
तुम्हाला तीच एक्साइटमेंट तुम्हाला ऑन स्क्रीन दिसणार आहे.
खूप जास्त. एक्झॅक्टली.
अजून कोणाकडे काही किस्सा आहे?
I think माझी आजी खूप छान हे म्हणजे मंगळागौरीचे कार्यक्रम जे असतात तिकडे ते त्या जायच्या वगैरे.
हा.
सो ती एकदा लहानपणी असंच मी एक 7-8 वर्षांची असेल आणि तिने मला असं असं बसून कोंबडा वगैरे करायला लावला, तर मला आठवतंय मी दोनदा तोंडावर पडलेले. <laughs>
आमच्या मालिकेमध्ये गेल्या वर्षी मंगळागौर झाले होते, तर नाशिकमधल्या बायकांचा ग्रुप आला होता आणि त्या सगळ्या 50च्या पुढे होत्या.
हो.
त्यात एक आजी तर अबाउट 80 होत्या, पण त्या ज्या काही खेळत होत्या उत्साहाने प्रत्येक गेम वगैरे, कमाल कमाल एनर्जी होती आणि कमाल स्टेप्स होत्या.
वा.
ते बघून असं आलं की यार काय म्हणायचं यांच्या या उत्साहाला.
माझी केतकरांमध्ये लग्न झाल्यावर माझी मंगळागौर झालीच, पण कसं असतं की आता सासूबाईंनी माझी चांगली केली तर मी माझ्या जावेची केली असं.
हो. हो.
मग ज्यांचं ज्यांचं लग्न होतं ना तर त्यांच्यासाठी आम्ही थांबतो की आता हिची कशी करूया किंवा प्लॅनिंग करून काहीतरी थीम ठेवून, म्हणजे सगळं मराठमोळं असं, पण मजा येते. सो एक्साइटिंग असतं आणि ते रात्री जे जागरण आणि ते सगळं असतं ना, मज्जाच असते.
रात्री करतात का?
रात्री करतो. हो.
पण आता अशातच
मी जेव्हा म्हणजे मी एका मंगळागौरीच्या कार्यक्रमाला गेले होते, तर त्यांनी ग्रुप बोलवला होता. पण त्याच्यातल्या बायका ज्या काही एनर्जीने नाचत होत्या ते बघून आम्हालाही असं झालं की चला आपणही त्यांना जॉईन होऊया. सो आम्ही पण त्यांना सगळे जॉईन झालेलो आणि आम्ही त्यांच्याबरोबर खेळत होतो.
हे ऐकूनच खूप मजा येते. पण आता मी एक असं विचारेल की आता तुम्ही नायिकांना जर काही सांगायचं असेल किंवा एखादा डायलॉग द्यायचा असेल, कारण तुम्ही त्या त्यांना टशन देणार आहे, जिंकणार आता कोण हे आम्हाला माहिती नाही, तर तुम्ही त्यांना प्रत्येक जण काय सांगाल
मी तर सांगेल की प्लीज बयो वॉच आउट, कारण मी गौतमी आहे.
एक डायलॉग द्वारे?
ओल्या गवताला सुद्धा आग लावू शकते.
ओ.
तो माझा मुलगा आहे ना राजवीर, तो मूर्ख आहे की त्यांनी तुझ्याशी लग्न केलं, पण मी तुझी लायकी तुला दाखवूनच ठेवणार. मयुरी, आलेच मी, नाचूयाच एकत्र.
लक्ष्मी, तुला प्रियंकाचा दणका बघायला मिळाला नाही, कारण आतापर्यंत माझ्या घरात <laughs> तुझं चालत होतं, पण आता तुझं लग्न झालंय, त्यामुळे आता मी प्रियंका जी काय आहे ती तुला आता तिची जादू दाखवणार आहे.
प्रिय बयो, बाबासमोर इतर वेळेस खूप पुढे पुढे करतेस, पण आज मी पण आहे आणि मम्मा पण आहे, सो बघूया किती नाचतेस. नाही नाचता नाचता तुझे पाय तोडले ना तर नावाची हिरा नाही.
पैलवान, आखाड्यात तू लई भारी असशील, पण आज तुझा आखाडा नाही तर मंगळागौरचा प्रोग्राम आहे आणि या प्रोग्राम मध्ये ही कांचन तुझं कसं करते बघ, सायलेंट मोडवर नेटवर्क जॅम.
खूप छान. तुम्ही प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना आम्ही हेच सांगू की खरं तर जसं आम्ही मगाशी सांगितलं सगळ्यांनी की हा खूप युनिक प्रोग्राम सोनी मराठीने राबवला आहे की आपण मालिका नायिकांचा मंगळागौर आपण दरवर्षी प्रत्येक चॅनलवरती पाहत असतो. यावर्षी तुम्हाला सोनी मराठी नायिका वर्सेस खलनायिका असा एक जुगलबंदीवाला मंगळागौर कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. तो अर्थातच तुम्हाला खूप आवडेल, कारण प्रत्येक मालिका ही खलनायिकेवर जास्त चालते, ती काय कांड करते हे बघायला आवडत असतं, जे तुम्हाला मंगळागौरमध्ये पण बघायला मिळणार आहे. सो आपला हा जागर मंगळागौरीचा हा कार्यक्रम आहे 11 ऑगस्ट सायंकाळी 7:30 वाजता आपल्या सोनी मराठीवर.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.